शालेय विद्यार्थ्यांमधील नवोपक्रम आणि तांत्रिक साक्षरता वाढविण्यासाठी आयोजित करण्यात आलेला ज्युनिअर हॅकॅथॉन 2025 हा भव्य उपक्रम 3 डिसेंबर 2025 रोजी संत गाडगेबाबा AMRAVATI विद्यापीठ संशोधन व इन्क्युबेशन फाउंडेशन, संत गाडगेबाबा AMRAVATI विद्यापीठ येथे पार पडणार आहे. हा कार्यक्रम संत गाडगेबाबा AMRAVATI विद्यापीठ संशोधन व इन्क्युबेशन फाउंडेशन आणि मेधावतिका ॲडलॅब्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलाय. या हॅकॅथॉनचं उद्दिष्ट इयत्ता पाचवी ते दहावीमधील विद्यार्थ्यांमध्ये तांत्रिक जागरूकता, सर्जनशीलता तसेच समस्यांचं समाधान करण्याची क्षमता विकसित करणं आहे. विद्यार्थ्यांना तंत्रज्ञान, पर्यावरण, आरोग्य, शिक्षण इत्यादी विविध विषयांवरील प्रत्यक्ष जीवनातील आव्हानांवर उपाय शोधण्यासाठी संघात काम करण्याची संधी मिळणार आहे. स्पर्धेचे दोन गट असणार आहेत. इयत्ता पाचवी ते सातवी एक गट व इयत्ता आठवी ते दहावी दुसरा गट असेल. प्रत्येक संघामध्ये तीन विद्यार्थी असतील आणि नोंदणी शुल्क प्रतिसंघ 300 रुपये आहे. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात येईल. तसेच उत्तम कामगिरी करणाऱ्या संघांना विशेष पुरस्कार प्रदान करण्यात येतील. विद्यार्थ्यांकडून मिळालेल्या अभूतपूर्व प्रतिसादामुळे नोंदणीची अंतिम तारीख 3 डिसेंबर 2025 पर्यंत वाढविण्यात आली आहे. तसेच कार्यक्रमाच्या दिवशी स्थळावरच स्पॉट रजिस्ट्रेशनची सुविधा उपलब्ध असेल. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना coding, design thinking, teamwork आणि नवोपक्रम प्रक्रिया यांचा अनुभव देणं असून त्यांना शैक्षणिक आणि तांत्रिक क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शन मिळणार आहे. अमरावतीसह आसपासच्या भागातील शाळांकडून मोठ्या प्रमाणावर सहभाग अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांनी या अनोख्या संधीचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने पुढे येऊन नोंदणी करावी, असं आयोजकांनी आवाहन केलंय. Bureau report, RCN news.